नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. दीड लाख युवकांना वर्षाला कौशल्य प्रशिक्षण, हजार चाणक्य कौशल्य केंद्र, युवक युवतींना मोफत कौशल्य प्रशिक्षण, स्वावलंबासाठी कौशल्य प्रशिक्षण, वीस सप्टेंबर पासून प्रशिक्षण सुरू. युवक व युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबरला होतोय. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकास याची मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
क्राईम सिरीज पाहून सुपरवायझरची हत्या, कोलशेतमधील खुनाचे गूढ उकलले. ठाण्यात काही दिवसांपूर्वी कोलशेत येथील उच्चभ्रू सोसायटीच्या छतावर शिर धडावेगळे केलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. सोमनाथ सादगीर असं हत्या झालेल्या पस्तीस वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ सादगीर याचा मोबाईल तपासल्यानंतर काही संशयास्पद गोष्टी उघड झाल्या आहेत. सोमनाथच्या हाताखाली कामाला असलेला लिफ्टमन प्रसाद कदम याने त्याची हत्या केली होती. पोलिसांनी प्रसादच्या मुसक्या आवळल्या असून त्याच्या चौकशीत हत्येमागील धक्कादायक कारणं समोर आली आहेत. सोमनाथने कामावर असताना प्रसाद कदम याला आईवरून शिवी दिली होती. याचा राग प्रसादच्या मनात होता. सोमनाथकडून प्रसादने आठ हजार रुपये देखील उधार घेतले होते. हे पैसे मागताना सोमनाथने प्रसादला शिवी दिली होती. यातून सोमनाथचा काटा काढण्यासाठी प्रसादने अनेक क्राईम सिरीज पाहिल्या. कशा रीतीने हत्या केली जाते व हत्येनंतर कसं पळून जातात, हत्यार कुठे लपवता येतात, या सर्व गोष्टी करताना प्रसादने वेब सिरीज पाहिल्या होत्या. प्रसादने ठरवून सोमनाथला टेरेसवर नेले. तेथे त्याने आणलेल्या हत्यारानं सोमनाथवर वार करायला सुरुवात केली. सोमनाथ जमिनीवर कोसळताच प्रसादने त्याच्या गळ्यावर हत्यार फिरवून त्याचे मुंडके छाटले आणि घटनास्थळावरून तो पसार झालाय. या हत्येप्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणाचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखा युनिट पाच कडून सुरू होता. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला होता. त्यावेळी इमारतीतील सुरक्षा रक्षक प्रसाद कदम हा सोमनाथ याच्यासोबत जात असल्याचं आढळून आलं. तर परतताना कदम हा एकटाच होता, त्यामुळे हत्या त्यानेच केल्याचं निष्पन्न झालं. युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांच्या पथकाने अखेर कदम याचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. सोमनाथ याने प्रसाद याला शिवीगाळ केली होती. तसेच यापूर्वीही त्यांच्यात वाद झाला होता. सोमनाथ याने शिवीगाळ केल्याने त्यांनी धारदार शस्त्राने हत्या केल्याची कबुली प्रसाद यानं दिली आहे. प्रसाद याचं मानसिक संतुलन सुस्थितीत नसल्याचंही प्राथमिक तपासात समोर आलंय. आता प्रसाद याची सखोल चौकशी पोलिसांकडून सुरू आहे.
अ, यातील जो आरोपी आहे प्रशांत कदम याला काल आपण अटक केलेली आहे. तर आता त्याची जी आपण कोर्टासमोर त्याला हजर केला असता त्याची जी पी सी आर आहे ती साधारणतः सव्वीस तारखेपर्यंत त्याची पी सी आहे. सध्या कालच्या प्राथमिक तपासामध्ये तो त्या ठिकाणी लिफ्ट ऑपरेटर म्हणून काम करत होता आणि जो मयत आहे तो त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम करत होता. तर कामाच्या अनुषंगाने त्यांचे चार पाच वेळा वाद झाले होते. तसेच मैताकडून मैतानी आरोपीकडून एक आठ हजार रुपये उसने घेतले होते. तर तेही आरोपींनी त्याचा पाठपुरावा करत होता, तर तेही पैसे मिळाले नाही, हाही राग आरोपीला होता. सध्या प्राथमिक तपासामध्ये इथंपर्यंत निष्पन्न झालेला आहे. आरोपीची पी सी सव्वीस तारखेपर्यंत आहे, अजून बराच तपास त्यामध्ये बाकी आहे.
शिवीगाळ केली होती, शिवीगाळी आईवर शिवी दिली होती त्यामुळे.
आईवरून शिवी दिली होती त्याला, म्हणून तो
शिवी दिली होती, शिवी दिली.
हा कामाच्या अनुषंगाने त्यांचे वाद झाले होते, त्यामध्ये त्यांनी शिवीगाळ पण त्याला केलेली होती.
राग. अं, दुसरा असा एक त्यामध्ये अँगल समजतोय, जो प्राथमिक तपासात समोर आलं आहे की ही सगळी हत्या करण्याआधी त्याने क्राईम सिरीज पाहिली होती आणि त्या सगळ्या सिरीजमध्ये कसं काय घडतं, कुठून हत्या आणलं जातं, कशी हत्या केली जाते, हत्या केल्यानंतर कसं पळून जाता येतं, सगळ्या गोष्टी बघून त्याने हे सगळं कृत्य केलं असं काही तपासात समोर आलं.
आता तपास सध्या प्राथमिक आहे, अजून कालच त्याला अटक केलेली आहे. तर जे काही विविध अँगल असतील तर त्याच्यावर आता पुढे तपास होईल त्याच्यामध्ये.
त्याच्या हत्यारं जी वापरली होती ती हत्यारं जी वेब सिरीजमध्ये वापरली जातात त्या अनुषंगाने त्याने ही हत्यारं कुठून कुठून आणली या संदर्भात काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये?
नाही, अजून तसा तपास सुरू आहे. त्यातलं जे वेपन वापरलेलं आहे ते अजून वेपन रिकवर करणं बाकी आहे. तर वेपन रिकवर करताना ते कुठून मिळवलं याच्या अनुषंगाने पूर्ण तपास केला जाईल. नाही, सध्या प्राथमिक तपासामध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याला शिवीगाळ केल्याचं आणि पैसे उसने घेतल्याचं आहे. क्राईम सिरीज बघितली किंवा हा अजून तपास पूर्ण बाकी आहे, तर त्या तपासामध्ये जास्त गोष्टी निष्पन्न होतील त्या पद्धतीने आम्ही तपास करू.
ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी न दिल्याने नागरिक आक्रमक. ठाणे महानगरपालिकेतील परिवहन सेवेमध्ये दोन हजार सोळा पासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची थकीत देणे शासन दरबारी प्रलंबित आहे. महागाई भत्ता, सातवा वेतन आयोग यांसारख्या विविध रकमेंचा समावेश असून एकूण कोट्यवधींची रक्कम महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे थकीत आहे. आयुष्यभर परिवहन सेवेमध्ये कष्ट केल्यानंतर सरते शेवटी मिळणारी आयुष्याची पुंजी अद्याप न मिळाल्यानं निवृत्त कर्मचारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य आता हवालदिल झाले आहेत. वारंवार शासन दरबारी पत्रव्यवहार करून देखील त्यांची थकीत देणे अदा न केल्यामुळे आज सर्व निवृत्त कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. असेच लवकरात लवकर आपली थकीत देणी द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
परिवहन सेवेचे आम्ही कर्मचारी आहोत. आमच्या सगळ्याच थकबाकी बाकी आहे. स्व- सहावा आयोग, सातवा आयोग सगळंच बाकी आहे. काही दिलेलं नाही. देतो देतो, ह्या पगार देतो, ह्या आता सुरू करतो, पण अजून काही दिलेलं नाहीये. आणि हे जर तुम्ही त्यांनी वेळेवर दिलं असतं तर एवढे प्रॉब्लेम आले नसते. आमचा शिक्षण भत्ता आहे, मेडिकल भत्ता, अ, प्रोत्साहन भत्ता, अर्जित रजाचं वेतन, रजा वेतन हे काही अजून दिलं. आणि रिटायर होऊन अर्धी लोक रिटायर झाले त्यांचं दि- आणि प- सहावा आयोगाचा फरक बाकी आहे.
किती वर्षापासून हे
आणि सात दोन हजार चौदा पासून सगळं प्र- आणि ते जाऊ दे, पण आमची रिटायर झाल्या लोकांचं पण देत नाहीये. अर्धी लोक गेली जग सोडून, मग त्यांच्या लेडीज लोकांचं काय? त्यांचं पेन्शन पण वेळेवर होत नाहीये, त्यांचं ब- भत्ते मिळत नाहीयेत वेळेवर, मग त्यांच्या फॅमिलीने काय करायचं? आणि बिचाऱ्यांनी एवढी तेहतीस छत्तीस वर्ष सर्व्हिस केली, त्यांचं काय? मग त्यांचं दुःख ते घेऊनच वर गेले ना, त्यांना त्यांच्या हातात पैसा मिळाला नाही, काय नाही, मग त्यांनी असेच जीव सोडले. आणि मग त्यांच्या फॅमिलीचं काय करणार? त्यांची फॅमिली पण आता आमच्या बरोबर आलेली आहे.
सार्वजनिक गौरी गणपती उत्सव व श्री सत्यनारायणची महापूजा निमित्त विविध स्पर्धा. खाडीपट्ट्यातील खुटील मुळगावात रंगला शक्ती तुरेवाल्यांचा कलगीतुरा. महाड तालुक्यातील कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमात अग्रेसर असलेले ओम गणेश सेवा मंडळ खुटील मुळगावी सार्वजनिक गौरी गणपती उत्सवानिमित्त श्री सत्यनारायणची महापूजा, मान्यवरांचा सत्कार सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, सुस्वर भजन, विविध स्पर्धा. त्याचबरोबर यावर्षी प्रथमच ओम गणेश सेवा मंडळ खुटील मुळगाव यांच्या वतीने शक्तितुरा नाचाच्या जंगी सामने शक्तितुराचं आयोजन केलं. या दरम्यान शक्तिवाले शाहीर चंद्रकांत कदम यांसह संदीप तटकरे विरुद्ध तुरेवाले शाहीर महेश शिंदे या दोन युवा शाहिरांमध्ये जबरदस्त सामना रंगलाय. शक्तितुरा हा कोकणचा ठेवा असून तो जगप्रसिद्ध व्हावा हेच माझी कलागायन आहे, असं आपल्या गायनातून सुमधुर आवाजात मंत्रमुग्ध करत दोन्ही शाहिरांनी रसिकांची मनं जिंकली आहेत. या दरम्यान प्रमुख पाहुणे आमदार भरत शेठ गोगावले, युवा सेनेचे कोकण विभाग सचिव विकास गोगावले, जितेंद्र सावंत, सुहेब पाचकर, एकनाथ सुकुम, इक्बाल चांदले, कृष्ण सुकुम, शीतल विचारे, दुर्गेश सुतार, कुणबी समाजोन्नती संघ महाड पोलादपूर मुंबईचे अध्यक्ष सत्यवान यादव, बबन जाबडे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्रल्हाद महाराज शिरशिवकर, सखाराम धाडवे, राजाराम मोरे, सुरेश मोरे, रामभाऊ सुकुम, भगवान सुकुम यांनी हे परीक्षकांचं कामकाज पाहिलंय. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन धाडवे तसेच दिनेश मोरे यांनी केलंय. यावेळी कार्यक्रम पार पाडण्यासाठी ओम गणेश सेवा मंडळ ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष किसन आंबेकर, सचिव मंगेश धाडवे, मुंबईचे अध्यक्ष कैलास धाडवे, उपाध्यक्ष उमेश मोरे, सचिन मोरे, सचिव संजय धाडवे, सहसचिव नितेश मोरे, खजिनदार नितीन निमरे, कार्याध्यक्ष उमेश आंबेकर, महिला मंडळ ग्रामस्थ अध्यक्षा शकुंतला धाडवे, सचिव मोहिनी धाडवे, खजिनदार माधुरी धाडवे, मुंबई महिला मंडळाच्या अध्यक्षा नमिता निमरे, सचिव संजीवनी धाडवे, खजिनदार कीर्ती आंबेकर, शाखा प्रमुख मंगेश धाडवे, उपशाखा प्रमुख काशीनाथ आंबेकर, महिला शाखा प्रमुख रश्मी मोरे, उपशाखा प्रमुख नैना धाडवे, युवा मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र मोरे, उपाध्यक्ष सागर शिकवण, सचिव प्रसाद धाडवे, सहसचिव कल्पेश आंबेकर, खजिनदार वैभव मोरे, सहखजिनदार नीरज मोरे, कार्याध्यक्ष तेजस मोरे, मंडळाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी मेहनत घेतली आहे. आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचे पुष्पगुच्छ तर दोन्ही शाहिरांना सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत करण्यात आलं आहे.
मुंबईकर असो असो पुणेकर, मुंबईकर असो मुंबईकर असो असो पुणेकर, तुझ्या
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.